उद्या वाढदिवस असल्यामुळं विराजनं शाळेतील मित्रमैत्रिणींना वाढदिवसाला येण्यासाठी निरोप दिला होता. वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा होणार असल्यानं तो आधीपासून आनंदात होता. मात्र काळानं विराजवर घाला घातला आणि वाढदिवसाचा स्वप्नभंग झाला. विराज विनोद राठोड हा मोहोळ तालुक्यातील कामठी खुर्द लमान तांडा येथील परमेश्वर आश्रम शाळेत इयत्ता दुसरीमध्ये शिकत होता. विराज हा कामठी खुर्द इथं आपल्या आजोळी मामाकडे शिकण्यासाठी राहत होता. विराजचे वडील विनोद राठोड आणि आई मोलमजुरी करून पोट भरत होते. वाढदिवस साजरा करण्यासाठी विराजनं आई वडिलांकडे तीन दिवसांची सुट्टी काढण्याचा आग्रही धरला होता. यानंतर आई वडिलांनी विराजसाठी ड्रेस आणि केक घेऊन वाढदिवसाला जाण्याची तयारीही केली होती. तसंच मामाकडून पैसे घेऊन विराज शाळेतल्या मित्रमैत्रिणींना चॉकलेटही वाटणार होता. पण त्याआधीच विराजला मृत्यूनं कवटाळलं. शाळा सुटल्यानंतर विराज त्याच्या मित्रासोबत कॅनॉलमध्ये पोहायला गेला. विराज हा पोहायला शिकत होता, पण त्याला पोहायला येत असं असा त्याच्या मित्रांचा समज झाला आणि उजनी कालव्याच्या वाहत्या पाण्यात विराज आणि साईराज राठोड हे दोघं वाहून गेले. कॅनलवर असणाऱ्या काही चिमुकल्यांनी आरडाओरड सुरू केला तेव्हा सुनील चव्हाण या युवकानं तत्परता दाखवत साईराजला वाचवण्यात यश मिळवलं. मात्र विराज हाताला लागला नाही. त्यामुळे विराजचा वाढदिवसाच्या आदल्या दिवशी दुर्दैवी अंत झाला. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.